सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण हर्षल collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल कलेक्शन, मेन रोड, श्री धोंडीराज महाराज मंदिर समोर, गुंडादाजी चौक, पलूस. संपर्क 9890394214.
मध्ये मतदार जागृती अभियानांतर्गत मॅरेथॉन रॅली संपन्न. 7 मे 2024 रोजी सांगली लोकसभा मतदारसंघात लोकसभेचे मतदान होत असून हा लोकशाहीचा मोठा उत्सव आहे. या उत्सवात सर्वांनी सहभागी व्हावे यासाठी प्रशासन पातळीवर जोरदार प्रबोधन मोहीम राबवली जात आहे. याचाच एक भाग म्हणून आज पलूस शहरात प्रशासनाच्या वतीने पलूस तहसील कार्यालयापासून पलूस पोलीस स्टेशन ते नवीन ST स्टँडपर्यंत मॅरेथॉन रॅली काढण्यात आली. या मॅरेथॉन रॅलीची सुरुवात तहसील कार्यालयापासून पलूसच्या तहसीलदार दीप्ती रिटे यांनी झेंडा दाखवून केली. या मॅरेथॉन रॅलीमध्ये पलूस तहसीलदार दीप्ती रिटे, निवडणूक नायब तहसीलदार परदेशी सर, नायब तहसीलदार मनोहर पाटील, सहाय्यक गट विकास अधिकारी प्रदीप पाटील, नोडल अधिकारी तथा गट शिक्षणाधिकारी प्रकाश कांबळे, केंद्रप्रमुख किरण आमने, केंद्रप्रमुख राम चव्हाण, शिक्षक नेते मारुती शिरतोडे, नितीन चव्हाण, पंडित विष्णू दिगंबर हायस्कूलचे मुख्याध्यापक तानाजी करांडे, बाळासाहेब खेडकर, विनोद आल्हाट, संतोष खेडकर, अमोल कोळेकर यांच्यासह तहसील कार्यालय, पंचायत समिती कर्मचारी, शिक्षक वर्ग मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी बोलताना नोडल अधिकारी तथा गट शिक्षणाधिकारी प्रकाश कांबळे म्हणाले, स्वीप कार्यक्रमांतर्गत पलूस तालुक्यातील आजच्या मॅरेथॉन रॅलीमध्ये पंचायत समिती, तहसील कार्यालयातील सर्व अधिकारी, कर्मचारी तसेच इतर विभागातील कर्मचारी, शिक्षक मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत. तसेच आम्ही संपूर्ण पलूस तालुक्यामध्ये स्वीप कार्यक्रमांतर्गत युवक, युवती, प्रौढ, वृद्ध जे जे मतदार आहेत त्यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात मतदानासंदर्भात जागृती करण्याचे प्रयत्न गेली 2 महिने करीत आहोत. शाळा महाविद्यालयातून या संदर्भात रांगोळी स्पर्धा, निबंध स्पर्धा, विद्यार्थी रॅली, सायकल रॅली असे उपक्रम घेतले आहेत. या लोकसभेला मतदानाची टक्केवारी वाढावी आणि पलूस तालुक्यात उच्चांकी मतदान व्हावे यासाठी प्रशासनाला जास्तीत जास्त प्रयत्न सुरू आहे. मॅरेथॉन रॅलीमध्ये सर्व कर्मचाऱ्यांनी हातात बॅनर घेऊन मतदार जागृती संदर्भात घोषणा दिल्या. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, आपले मतदान आपले भविष्य अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. शेवटी आभार नोडल अधिकारी प्रकाश कांबळे यांनी मानले आणि रॅलीची सांगता झाली.